स्वामी समर्थ. तर माझ्या या यूट्यूब चॅनलवर सर्व माझ्या मैत्रिणींचं किंवा माझ्या सर्व यूट्यूबरचं खूप खूप स्वागत आहे. तर बघा, आज मी इथे बघा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तो म्हणजे बघा, आता नवरात्र येत आहे आणि नवरात्रामध्ये हे ज्या लेडीज आहे त्या गरबावरचे गरबासाठी इथे डिझायनर ब्लाऊज लेहंग्यावरचे शिवतात. तर मी इथे बघा एका माझ्या कस्टमरचे आणि इथे बघा ज्या पाच ब्लाऊज शिवलेले आहे आणि ते पूर्ण लेहंग्यावरचे ब्लाऊज आहे आणि ते ब्लाऊज मी इथे कशा प्रकारे शिवलेले आहे तो व्हिडिओ तुमच्यासोबत इथे शेअर करत आहे. तर हा जो व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला सुद्धा अशाच प्रकारचे डिझायनर ब्लाऊज शिवता येणार आहे किंवा तुम्ही शिवू शक असे डिझायनर ब्लाऊज तुम्ही शिवून घेणार शकणार आहे. तर बघा, हा हा जो व्हिडिओ आहे तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग बघूया मी ते ब्लाऊज कशा प्रकारे शिवलेले आहे.
तर बघा, मी इथे बघा हे जे पाच ब्लाऊज आहे तर ते इथे अशा प्रकारे शिवलेले आहे. तर इथे बघा एक हे जे ब्लाऊज आहे तर हे इथे पूर्ण इथे बघा एक मी इथे सव्वा मीटर कापडपासून शिवलेलं आहे. त्यानंतर दुसरं पण सुद्धा एक लेहंग्यावरचंच ब्लाऊज आहे तर ते पूर्ण वर्कचं हे ब्लाऊज आहे. त्यानंतर इथे बघा हे जे ब्लाऊज आहे बघा हे एक मी इथे लेसचा यूज करून इथे हे शिवलेलं आहे. त्यानंतर इथे जे हे जे ब्लाऊज आहे हे सिवलेस ब्लाऊज आहे तर मी इथे ते एक शिवलेलं आहे. त्यानंतर हे बघा एक कप्स टाकलेलं हे जे ब्लाऊज आहे तर हे सुद्धा एक लेहंग्यावरचं ब्लाऊज मी इथे शिवलेलं आहे. तर सर्वात आधी बघा हे जे ब्लाऊज आहे तर हे मी इथे बघा लांब स्लीवचं हे ब्लाऊज शिवलेलं आहे आणि या जे ब्लाऊज शिवण्याला मला इथे सव्वा मीटर कापड लावले लागलेलं आहे. आणि त्यानंतर बघा इथे जे ब्लाऊज आहे तर याला मी या ब्लाऊजला लेससुद्धा खाली लावलेली आहे. त्या आणि ज्या ब्लाऊजच्या बाह्या आहे त्या मी इथे लाँग शिवलेल्या आहे. तर ह्या ब्लाऊजच्या बाह्या मी इथे वीस इंच शिवलेल्या आहे. त्यानंतर इथे बॅक साईडचा गळा बघा तो मी इथे अशा प्रकारे छान डिझायनर असा गळा शिवलेला आहे. आणि इथे बघा इथे मी छान इथे बघा जे ह्याच कापडमध्ये इथे प्लेन कापड थोडी पट्टी उरलेली होती तर इथे मी का मी इथे त्याचीच लेस बनवलेली आहे, त्याचीच दोरी बनवलेली आहे आणि इथे अशा प्रकारे इथे अटॅच करून घेतलेली आहे. त्यानंतर इथे हे बघा हा जो गळा आहे हा लेटेस्ट गळा आहे आणि आता हा ज्या जो गळा आहे खूप ट्रेंडिंग चालत आहे, म्हणजे खूप चालत आहे. तर इथे बघा आणि इथे बघा या याच्याच मी कापडच्या छोट्या छोट्या इथे चौकोनी लटकन बनवून घेतलेले आहे आणि इथे त्यालासुद्धा इथे दोरी लावून घेतलेली आहे. त्यानंतर इथे बघा खा बॅक साईडने मी इथे बघा खालच्या साईडने मी इथे हुक्स पट्टी लावलेली आहे आणि इथे दोन ते तीन हुक्स करून घेतलेले आहे. आणि इथे बघा हे जे ब्लाऊज आहे तर हे इथे ब्लाऊजला मी इथे खालच्या साईडने कंबरपट्टीला पूर्ण लेस अटॅच करून घेतलेली आहे आणि ही जी लेस आहे पूर्ण दोरीचे लटकनची लेस आहे. आणि इथे बघा आणि इथे समोरच्या समोरच्या साईड बघा इथे मी गोल साईड गोल गळा घेतलेला आहे. त्यानंतर बघा हे जे ब्लाऊज आहे हे वन टक्सचं मी इथे शिवलेलं आहे. त्यानंतर इथे या साई साईडला मी इथे बघा ही जी लेस आहे ती लेस लावून घेतलेली आहे आणि दोन्ही साईडला खालच्या साईडला कंबरपट्टीला ही लेस अटॅच केलेली आहे. तर अशा प्रकारे हे बघा एक लेहंग्यावरचं डिझायनर ब्लाऊज मी इथे शिवलेलं आहे आणि फिटिंगसुद्धा छान आलेली आहे आणि फिनिशिंगसुद्धा छान आलेली आहे. तर ही हा जो गळा आहे हा इथे आता लेटेस्ट गळा हा चालत आहे. तर इथे बघा हा जो हा जो दुसरा ब्लाऊज आहे तर हा बघा हा जो लेहंग्यावरचाच एक ब्लाऊज आहे आणि हा जो ब्लाऊज आहे ब्लाऊज पीस मी फक्त सत्तर सेंटीमीटर कापडमध्ये बसवलेला आहे. आता इथे बघा हे जे ब्लाऊज आहे इथे मी कफ्स टाकलेले आहे आणि जो समोरचा गळा आहे तशी डिझाईन ब्लाऊजला होती तशाच प्रकारे मी इथे करून घेतलेला आहे. आणि इथे बघा बॅक साईडने मी इथे बघा तशाच प्रकारे पानगळाच केलेला आहे. आणि त्यानंतर इथे बघा खालच्या साईडने मी इथे बघा इथे थोडी मोठी धडी असल्यामुळे इथे मग मी तो समोरचा भाग काढलेला आहे आणि छोटी धडी मी इथे साईडला लावलेली आहे. त्यानंतर इथे बघा खालच्या साईडने मी इथे लटकनवाली लेस लावलेली आहे आणि बॅक बघा साईडला मी चेनसुद्धा इथे लावलेली आहे, कारण इथे मागून पुढून मी इथे पॅक ब्लाऊज इथे शिवलेला आहे. त्यानंतर साईडला मी इथे उज डाव्या साईडला मी इथे चेन लावलेली आहे. त्यानंतर बॅक साईडचा गळा मी इथे बघा पॅन पानगळाच घेतलेला आहे आणि इथे हे जे हे जे ब्लाऊज आहे हे सिवलेस आहे. तर इथे बघा मी मागच्या साईडने थोडं इथे दोरी लावलेली आहे आणि इथे दोरी लावल्यानंतर इथे ते रेशीम धाग्याचे जे लटकन आहे ते इथे हे रेडीमेड लटकन लावलेले आहे. तर अशा प्रकारे हे जे ब्लाऊज आहे हे इथे मी शिवलेस ब्लाऊज इथे शिवलेलं आहे. त्यानंतर बघा हे जे ब्लाऊज आहे तर हे बघा हे पण एक शिवलेस ब्लाऊज आहे आणि हे पण एका साडीवरचं माझ्या कस्टमरचं आहे आणि हे साडी आहे ती लेहंग्या साडीच आहे. तर इथे बघा त्याला यालासुद्धा मी इथे हे जे ब्लाऊज आहे हे सिल्वर ब्लाऊज सिल्वर सॉरी ते सिवलेस ब्लाऊज इथे शिवलेलं आहे आणि याला स्टोन असल्यामुळे आणि ही जी डिझाईन आहे मी बरोबर उभ्या साईडने काढलेली आहे. आणि जो समोरचा गळा आहे तो मी इथे गोल घेतलेला आहे आणि इथे जो मोंढा आहे मी इथे बघा तिथे सिवलेस ब्लाऊज आहे तर मी इथे गोल्डन कलरची इथे शायनिंगची इथे पायपिंग लावून घेतलेली आहे. आणि बॅक साईडचा बघा गळा इथे व्ही गळा मी घेतलेला आहे आणि व्ही गळ्याला जी ह्याच ब्लाऊजची लेस आहे तर मी इथे लेससुद्धा लावून घेतलेली आहे. अशा प्रकारे हा व्ही गळा इथे शिवलेला आहे आणि हे बघा छान हा व्ही गळा आलेला आहे. आणि इथे बघा या साईडला मी इथे खालच्या साईडने इथे बॅक साईडने हुक्स लावलेले आहे आणि अशा प्रकारे हे डिझायनर ब्लाऊ सिवलेस ब्लाऊज मी इथे शिवलेला आहे. त्यानंतर इथे बघा हे जे एक ब्लाऊज आहे तर हे बघा हे पण एका लाच्यावरचं लेहंग्यावरचं ब्लाऊज आहे आणि हे पूर्ण प्लेन ब्लाऊज आलेलं असल्यामुळे झा मी इथे काय केलेलं आहे, जी कवड्याची लेस आहे ती आता बघा खूप लेटेस्ट ट्रेंडिंग खूप चालत आहे. ही लेस आता खूप लेहंगावर चालत आहे. तर इथे बघा ही जी लेस आहे मी मार्केटमधून आणलेली आहे आणि इथे बघा ही जी लेस आहे ही या ब्लाऊजला मला दीड मीटर लेस लागलेली आहे. आणि इथे बघा जे हे स्लीव्जला मी इथे बघा स्लीव्जला मी इथे अस्तर लावलेलं नाही आहे आणि इथे ही जी लेस आहे स्लीव्जला अटॅच केलेली आहे. त्यानंतर समोरचा गळा आम्ही इथे गोल घेतलेला आहे आणि तिथे मी इथे सिल्वर कलरची कोनची लेस इथे बारीक लेस लावलेली आहे. त्यानंतर खालच्या साईडने बघा इथे हे जे ब्लाऊज आहे प्रिन्सेस कटचं शिवलेलं आहे आणि त्यानंतर खालच्या साईडला सुद्धा कमरपट्टीला मी इथे ही जी लेस आहे कवड्याची लेस लावून घेतलेली आहे. त्यानंतर बघा ह्या जे ब्लाऊज आहे बॅक साईडने मी इथे गोल गळ्यात शिवलेला आहे आणि गोल गळ्याला बघा इथे मी हे दोरी लावलेली आहे. दोरी पण मी ह्याच कापडची लावलेली आहे. त्यानंतर खालच्या साईडने मी इथे बघा बॅक साईडने हुका हुक्स करून घेतलेले आहे आणि ते हे खालच्या साईडने कमरपट्टीला बॅक साईडने पण लेस लावून घेतलेली आहे. आणि जी उरलेली थोडी इथे जे कवड्या होत्या तर मी इथे बघा कोणची लेस बनवले कोणची जी कोणचे लटकन बनवलेले आहे आणि तिथे जे कवड्याचे ते अटॅच करून घेतलेले आहे. मस्त असे हे ते लटकनसुद्धा तयार झालेले आहे. आणि हे जे ब्लाऊज आहे हे एका लेहंग्यावरचं ब्लाऊज आहे आणि हा जो लेहंगा आहे तो इथे पर्पल कलरचा लेहंगा आहे आणि त्यामधलं जे ब्लाऊज पीस आहे हे ब्ल्यू कलरचं आलेलं आहे. तर मस्त असं हे डिझायनर ब्लाऊज मी इथे लेस लावून शिवलेलं आहे. आणि जी ही लेस आहे इथे बघा खूप आता हे लेसची खूप ट्रेंडिंग सुरू सुरू आहे, कारण की हा हे ड्रेस लेस आता खूप चालत आहे आणि लेहंग्याला वगैरे किंवा लेहंग्यावरच्या ब्लाऊजलासुद्धा ही लेस खूप छान दिसते. तर बघा अशा प्रकारे हे एक डिझायनर ब्लाऊज मी इथे शिवलेलं आहे. तर बघा हे जे ब्लाऊज आहे मी इथे अशा प्रकारे इथे शिवलेलं आहे. त्यानंतर इथे बघा हे जे एक ब्लाऊज आहे तर हे एक डिझायनर लेहंग्यावरचंच ब्लाऊज आहे आणि इथे बघा हे पूर्ण स्टोनचं ब्लाऊज आहे आणि याला बी समोरच्या साईडने बघा मी इथे पूर्ण डिझाईन्स घेतलेली आहे आणि गोलगळा घेतलेला आहे. तर बघा त्या कस्टमरने मला म्हटलं की हा ही जी डिझाईन आहे ही समोरच्या साईडने पाहिजे आहे. तर मी इथे बघा जो गळा आहे तो डीप खूप गळा असल्यामुळे मी इथे वरून थोडा कट करून घेतलेला आहे आणि साईडलासुद्धा इथे थोडं इथे पट्टी ठेवलेली आहे आणि अशा प्रकारे गोल गळा इथे आलेला आहे आणि हे पूर्ण डिझाईन्स आलेली आहे. त्यानंतर खालच्या साईडने थोडा कापड कमी पडत असल्यामुळे मी इथे दोन इंचची इथे पट्टी अटॅच करून घेतलेली आहे. आणि अशा प्रकारे बघा हे जे ब्लाऊज आहे हे वन टकचं शिवलेलं आहे आणि पूर्ण समोरच्या साईडने वर्क्स आलेला आहे. त्यानंतर बॅक साईडने बघा ते बाह्या पण मी इथे बघा पूर्ण बाह्याला सुद्धा पूर्ण वर्क आलेला आहे आणि हे जे बाह्या आहे ते इथे साडेदहा इंचाच्या शिवलेला आहे. आणि बघा इथे जे बाह्याला एक साईडने कापड कमी पडत होता तर मी इथे काय केलेलं आहे वर समोरच्या साईडने तिथे कापड अटॅच करून घेतलेला आहे आणि तो सो साईड ही समोर घेतलेला आहे जेणेकरून ती मागून दिसणार नाही आहे. तर त्यानंतर बघा हे जे बॅक साईडने बघा आणि इथे मी अशा प्रकारे बघा हे ब्लाउ स्लीव्ज शिवलेले आहे. त्यानंतर इथे बॅक साईडने बघा, बॅक साईडने मी इथे व्ही गळा घेतलेला आहे आणि व्ही गळ्याला मी इथे बघा अशा प्रकारची डिझाईन्स बनवलेली आहे. आणि ही छान अशी आता खूप ट्रेंडिंग असलेली ही डिझाईन आहे आणि आता ही मी भरपूर ब्लाऊजला मी इथे अशा प्रकारची डिझाईन शिवलेली आहे. तर इथे बघा खालच्या साईडने मी इथे लटकनसुद्धा बनवलेले आहे आणि इथे ही जी दोरी आहे मी याच कापडची बनवलेली आहे. तर ही थोडी हा कापड थोडा जाड असल्यामुळे दोरीसुद्धा थोडी जाड आलेली आहे. आणि इथे एक साईडने बघा मी दोन्ही साईडने पॅक ब्लाऊज शिवलेला आहे आणि एका साईडने इथे चेन अटॅच करून घेतलेली आहे आणि खाली साईडला एक हुक्स लावलेली आहे. तर अशा प्रकारे हे डिझायनर ब्लाऊज मी इथे शिवलेलं आहे. तर बघा सुंदर असे हे पाच प्रकारचे मी इथे लेहंग्यावरचे डिझायनर ब्लाऊज शिवलेले आहे. तर माझे हे पाच प्रकारचे ब्लाऊज आपल्याला कसे वाटले कॉमेंट करून मला नक्की सांगा. माझ्या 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 व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझं हे चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करो करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ मी आपल्यासोबत शेअर करत राहील. आणि हे जे ब्लाऊज आहे हे ब्लाऊज मी इथे कशा प्रकारे शिवलेले आहे ते व्हिडिओसुद्धा मी आपल्यासोबत शेअर करणार आहे. तर माझं हे चॅनल तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करून ठेवा, जेणेकरून असेच नवनवीन डिझायनर ब्लाऊजचे गळे किंवा डिझायनर ब्लाऊज मी इथे आपल्यासोबत शेअर करणार आहे. आणि हे जे ब्लाऊज आपल्याला कसे वाटले कॉमेंट करून मला नक्की सांगाल. तुमच्या कॉमेंटमुळे मला इथे या अजून वेगवेगळ्या डिझाईन्स ब्लाऊज शिवण्याची इथे प्रेरणा मिळते आणि मी अशाच प्रकारे हे डिझायनर ब्लाऊज नवनवीन शिवत राहणार आहे. तर हे ब्लाऊज कसे वाटले लाईक नक्की करा. धन्यवाद.